नमस्कार. आता जानकीला खूप ऐश्वर्याचा राग आलेला असतो. जानकी ऐश्वर्याच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला घरातच चोरी करायला लावायची? अगं ती लहान आहे, लहान आहे म्हणून तू तिला काहीही करायला सांगशील? अगं आम्ही एकतर मी आणि ऋषिकेश घरातले सर्वजण तिच्यावर चांगले संस्कार करायला बघतोय आणि तू काय करतेस? तिला वाईट मार्गावर घेऊन जातेस, तिला चोरी करायला भाग पाडतेस. अगं माझ्या मुलीशी आणि माझ्या घरच्यांशी तू जरा लांबच राहा. किती वेळा तुला सांगितलंय? तुला मी आधीच सांगितलं होतं, जर तू काही चुकलीस तर तुला या घरात मी थारा देणार नाही. आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो. तुझी एक चूक तुला महागात पडेल हे मी तुला आधीच सांगितलं होतं, त्यामुळे मी तुझ्यावर नजर ठेवून होती. आत्ता तर तू काय माझ्या मुलीच्या आयुष्याशी खेळलीस, तिला चोरी करायला भाग पाडलंस, आता तर मी तुला सोडत नसते. माझा सगळ्यात जास्त जीव माझ्या मुलीवर, माझ्या ओवीवर आहे हे तुला माहीत आहे, म्हणूनच तू ओवीशी खेळ केलास, बरोबर ना? पण मी तुला आता सोडणार नाही. सुमित्रा म्हणते, अगं तुला लाज नाही वाटली का असं करताना? आणि घराचे प्रॉपर्टीचे पेपर तुला कशाला पाहिजे होते? प्रॉपर्टीचे पेपर घेऊन तू काय करणार होतीस? ही सगळी प्रॉपर्टी लीगली ऋषिकेशच्या नावावर आहे. सुमित्रा ऐश्वर्याला खूप काही बोलत असते, जानकी बोलत असते, ऋषिकेश बोलत असतो, सर्वच जण बोलत असतात. मात्र सारंग हा गप्प उभा असतो. तो कुणालाच काही बोलत नाही. त्याला माहीत असतं की चूक आपल्या बायकोची ऐश्वर्याची आहे. जानकी म्हणते, तू हे प्रॉपर्टीचे पेपर घेऊन काही फायदा नव्हता. असे हे एकच फाईल नाही आहे, प्रॉपर्टीचे पेपर अजून कॉपीज आहेत, त्यामुळे तुझा काहीही उपयोग झाला नसता. आणि तू ज्याच्या कुणाकडे हे पेपर घेऊन गेली असतीस ना, त्याने आम्हाला लगेच कॉल केला असता, त्यामुळे ना तुझा सगळाच प्लॅन फसणार होता. पण तुला आता या घरात थारा नाही. आत्ताच्या आत्ताच चालती हो माझ्या घरातून, आणि परत कधी तुझं हे घाणेरडं थोबाड मला दाखवू नकोस. तू ना आज हद्दपार केली आहेस, आज तू माझ्या मुलीचा वापर केलास, मी तुला सोडणार नाही. असं म्हणून जानकी ऐश्वर्याच्या हाताला धरते आणि तिला धक्के मारत घराबाहेर काढते. तेव्हा सारंग म्हणतो, वहिनी काय करतेस हे तू? वहिनी प्लीज असं करू नकोस, एकदा त्यांना माफ कर वहिनी प्लीज. तेव्हा जानकी म्हणते, नाही सारंग भाऊजी, एकदा नाही किती वेळा माफ केलं आहे त्यांना. आताच मला घरात घ्यायचं नव्हतं पण मी घेतलं, आता नाही, आता मी हिला माफ करूच शकत नाही. ही माफीच्या लायकीचीच नाही आहे. ही एकदा माफ केलं हिला की हजार चुका करायला ही मोकळी होते, त्यामुळे नाही. सारंग भाऊजी प्लीज तुम्ही मध्ये येऊ नका. आज हिने हद्दपार केली, माझ्या मुलीला मध्ये घेतलं हिने. माझ्या मुलीचा प्रश्न नसता ना तर एक वेळेस मी विचार केला असता, पण नाही, हिने माझ्या मुलीला हाताशी धरून ही प्रॉपर्टी गिळण्याचा प्रयत्न करत होती. माझ्या मुलीला चोरी करायला हिने भाग पडलं नाही. त्यामुळे सारंग भाऊजी, आता हिला या घरात थारा नाही. ऋषिकेश म्हणतो, हो जानकी, तुझं बरोबर आहे. माझ्या मुलीच्या बाबतीतला प्रश्न आहे. माझ्या मुलीच्या डोळ्यात मी अश्रू बघू शकत नाही हे मी कधीच सांगितलं होतं. तरीसुद्धा ही अशी वागली, हिला या घरात थारा नाही. जानकी, हिला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढ. आणि जानकी शेवटी ऐश्वर्याला घराबाहेर काढते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.